नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीज मध्ये आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगाचं सूप. शेवग्याच्या शेंगा या स्वतःच खूप हेल्दी असतात, आयर्न आणि कॅल्शियम रिच अशा असतात. तर याच्यामध्ये आपण आणखी व्हेजिटेबल आणि डाळ ऍड करून याला प्रोटीन, कॅल्शियम, आयर्न रिच असं हे भरपूर जीवनसत्वांनी युक्त असं शेवग्याच्या शेंगाचं सूप आज बनवणार आहोत. त्यासाठी मी 2 शेवग्याच्या शेंगा छान वॉश करून आणि सोलून कट करून घेतलेल्या आहेत. एक छोटा टोमॅटो, एक छोटा कांदा आणि एक छोटं गाजर घेते मी आणि 2 चमचे मुगाची डाळ घेणार आहे मी इथे. तुम्ही याच्या ऐवजी मूग किंवा छिलट्याची जी मुगाची डाळ येते ती, मसूर डाळ किंवा मग हरभऱ्याची डाळ जरी यूज केली तरी सुद्धा चालू शकते. तर डाळ वॉश करून 1 ग्लास पाणी घातलंय मी त्यामध्ये आणि कांदा, शेवगा, गाजर सोलून आणि कट करून घालते, टोमॅटो कट करून घातलाय आणि ह्याच्यामध्ये मी आल्याचे 3-4 छोटे छोटे तुकडे ऍड करते. हे टोटली ऑप्शनल आहे. लहान मुलं सूप पिणार असेल तर तुम्ही अद्रक स्किप करा. तर कुकरला 4-5 शिट्ट्या लावून घेतल्यात मी आणि सूप छान शिजलंय, थंडही झालंय. त्यातल्या शेवग्याच्या शेंगा मी हाताने बाजूला काढून घेतेय आणि बाकीचं जे जे होतं सूप मधलं साहित्य ते सगळं ग्राइंड करून घेऊयात. ह्याच्यासाठी आपण वेगवेगळं ग्राइंड करणार आहोत, कारण की शेवग्याच्या शेंगांमध्ये खूप चोथा असतो तर ते गाळायला जरासा त्रासदायक होतं, म्हणून आपण हे वेगवेगळं ग्राइंड करून वेगवेगळं गाळून घेणार आहोत. तर हे सूप मी छान गाळून घेते अगोदर आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेवगा आणि फ्रेश कोथिंबीर घेते. एक मूठभर कोथिंबीर किंवा छोटी वाटी भरून कोथिंबीर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर शेवगा आणि कोथिंबीर मी मिक्सरला लावून घेते आणि हे सुद्धा आता आपण गाळून घेणार आहोत. आपण जे शेवगा आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतली तर मिक्सरला बरंचसं लागलेलं होतं, तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी अर्धा ग्लास पाणी घालून मिक्सरचं भांडं वॉश करून ह्याच्यामध्ये घालणार आहे, जेणेकरून आपल्याला सूप गाळायलाही सोपं जाईल आणि आपलं सूपमध्ये जे एवढं जीवनसत्वांनी युक्त असं आपलं सूप आहे ते बिलकुल वेस्ट जाणार नाही. तर असं छान गाळून घ्या. नंतर मी हातानेच गाळून घेतलं, स्क्वीज करून घेतलं, जेणेकरून थोडं सुद्धा वेस्ट जायला नको म्हणून. तर असे सूप छान गाळून झाले. सूपसाठी जो तडका करायचा आहे त्याचं साहित्य पाहूयात. 1 चमचाभर साजूक तूप घेतलंय मी इथे, तुम्ही बटर सुद्धा यूज करू शकता. 7-8 पाकळ्या लसणाच्या मी रफली चॉप करून घेतल्यात. मीठ चवीपुरतं, जिरे पाव चमचा, हिंग चिमूटभर, हळद पाव चमचा आणि मिरी पावडर पाव चमचा. लसूण तुम्ही किसून घेतला किंवा ठेचून घेतला तरी चालू शकता. तर कढई तापत ठेवले, तूप छान तापलंय, त्यामध्ये जिरे घालून घेते. जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण लसूण ऍड करून घेऊयात. लसूण आपल्याला गुलाबी होतोपर्यंत फ्राय करायचा, खूप लाल नाही करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये हिंग आणि हळद सुद्धा ऍड करूयात. जर तुम्हाला थोडंसं तिखट चालत असेल तर एखादी हिरवी मिरची तुम्ही या स्टेजला ऍड करू शकता.
आणि जे आपलं सूप गाळून घेतलं होतं ते मी ऍड करून घेतेय. ह्याच्यामध्ये मी 2च शेवग्याच्या शेंगा यूज करते. तुम्ही याच्यामध्ये जास्त म्हणजे 3-4 किंवा त्यापेक्षा जरी जास्त शेंगा वापरले ना तरी चालू शकतं. म्हणजे बाकीचं साहित्याचं प्रमाण तेच ठेवा आणि फक्त शेंगांचं प्रमाण वाढवलं तरी सुद्धा हे सूप खूप टेस्टी बनतं. माझ्याकडे 2च शेंगा अवेलेबल होत्या म्हणून मी 2च शेंगांचं सूप बनवलंय. ह्या सूपला छान दणदणीत उकळी येऊ द्यात. मी याच्यामध्ये मीठ घालून घेतलं आणि मी टेस्ट केलं हे सूप तेव्हा मला असं वाटलं की ह्याच्यामध्ये थोडीशी साखर जर ऍड केली ना तर आणखी 4 चांद लग जाएंगे टेस्टला. तुम्ही साखरेच्या ऐवजी गुळाची पावडर सुद्धा यूज करू शकता किंवा डायबेटिक पेशंट असाल तर यूज करू नका साखर किंवा गूळ. असंच छान उकळून घ्या सूप 3-4 मिनिट. मी ते उकळलेलं सूप तुम्हाला दाखवू शकले, मी विसरले शूट करायचं, पण सूप छान उकळून घेतलं मी आणि हे सर्व करून घेते. या सूपवर मला लिंबू पिळून आवडतं, तर तुम्ही पाव चमचा तूप किंवा पाव चमचा बटर घालून जरी सूप पिलं तरी छान लागतं. लहान मुलांना देताय सूप तर त्यामध्ये पनीरचे क्यूब करून टाका, मुलं आवडीने पितील हे सूप आणि आणखी त्यातलं प्रोटीनचं प्रमाण सुद्धा वाढेल. रेसिपी शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी thank you so much. असंच प्रेम देत राहा. बाय.